मंडणगडमधील रस्ते गेले खड्ड्यात, नागरिकांचा संताप अनावर. अक्षय कन्स्ट्रक्शन विरुद्ध नागरिकांच्या मनात प्रचंड संतापाची लाट. सविस्तर वृत्त. आंबडवे राजेवाडी राष्ट्रीय महामार्गाचं काम यावर्षी पावसाळ्यापर्यंत तरी पूर्ण होणार का, असा खडा सवाल मंडणगड तालुकावासियांनी उपस्थित केला आहे. या मार्गावरील भिंगळोली दापोली फाटा ते मंडणगड दरम्यान रस्त्याला मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून प्रवाशांचे प्रचंड असे हाल होत आहेत. आपण पाहतो ही अत्यंत दुर्दैवी अशा रस्त्याचे ही दृश्य आपण पाहतोय. या सर्वांना जबाबदार संबंधित विभागाची उदासीनता असल्याचं स्पष्ट होत असल्याचं मत येथील स्थानिकांनी सूर्योदयकडे बोलताना व्यक्त केलं आहे. 2016 सालापासून आंबडवे लोणंद या राष्ट्रीय महामार्गावरील महाड येथील राजेवाडी ते आंबडवे या सुमारे 8 किलोमीटर अंतरावर नूतनीकरणाचं अर्थात रुंदीकरणाबरोबरच काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. अतिशय धीम्या गतीनं सुरू असलेल्या या मार्गाचं काम सध्या अतिशय धीम्या गतीनं असल्यामुळं चर्चेचा विषय झाला आहे. अनेक आंदोलनं झाली तरीही या मार्गाचं काम हे का पूर्ण झालं नाही असा सवालही या निमित्तानं उपस्थित होत असतानाच प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराविरोधात नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. मंडणगड तालुक्यातील रस्ते खड्ड्यात गेल्यामुळे अक्षय कन्स्ट्रक्शनच्या विरोधात नागरिकांमध्ये संतापाची लाट. आंबडवे राजेवाडी राष्ट्रीय महामार्गाचं काम यावर्षी पावसाळ्यात पूर्वी तरी पूर्ण होणार का, नागरिकांचा सवाल. विशेष प्रतिनिधी आणि भरत सरपरेसह दैनिक सूर्योदय, मंडणगड.